मित्रांनो, आज आपण श्री शिवाजी विद्यालय उच्च कनिष्ठ महाविद्यालयाचं जे वार्षिक स्नेह संमेलन सुरू आहे, त्या वार्षिक स्नेह संमेलनानिमित्त काही मुलींसोबत या ठिकाणी विद्यार्थिनींसोबत आपण संवाद करणार आहोत की त्यांची जी वेशभूषा आपण बघतोय ती वेशभूषा त्यांनी का केलेली आहे, त्यांना जगातील बांधवांना भगिनींना काय संदेश द्यायचा आहे, आपण थेट त्यांच्यासोबत आपण जुळलेलो आहोत. अं, तुझं नाव बेटा?
प्रतीक्षा कैलास जाधव.
अच्छा, बरं. वर्ग शिक्षिका?
रिंडे सर.
हा, अच्छा, इंगळे सर, बरं, रिंडे सर. पण या वेशभूषेमध्ये तू आलेली आहे, तुझ्या मैत्रिणी सुद्धा आहेत, काय संदेश आपण या वेशभूषेमध्ये दिलेला आहे?
या वेशभूषेमधून असा संदेश मिळतो की जे लहान लेकरं म्हणजे त्यांची मम्मी पप्पा त्यांना म्हणजे त्यांना अशी भीती दाखवतात की भूत आहे, असं आहे, तसं आहे, की भूत नाही आहे, की अशी अंधश्रद्धा अशी अंधश्रद्धा आम्हाला त्या मुलांना दाखवायची होती की आजकालच्या दुनियेत भूत हे म्हणजे नसतं, ते भूत म्हणजे एक अंधश्रद्धा आहे आपली, असं दाखवायचं होतं.
म्हणजे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून म्हणजे तुम्हाला जे अशा पद्धतीचा एक संदेश द्यायचा आहे.
हो.
पण उद्याला काय ध्येय आहे तुमचं? उद्याला कोणत्या दिशेने वाटचाल करणार आपण? कारण की शाळा संपल्यानंतर कोणत्या दिशेने वाटचाल करणार?
आम्ही आमच्या करिअरच्या दिशेने वाटचाल.
मित्रांनो, हे आहे शाळेचे विद्यार्थी, जेणेकरून विद्यार्थ्यांचा अंगामध्ये असणारे जे सुप्त गुण आहेत त्या सुप्त गुणांना वाव देण्याचं काम ही शाळा या ठिकाणी करते. मॅडम सुद्धा आपल्या सोबत आहेत. मॅडम, आपलं नाव?
ज्योती परिहार.
अच्छा, पण या चिमुकल्यांनी हे जे वेशभूषा सादर केलेली आहे, जो संदेश या ठिकाणी दिलेला आहे, हा कितपत ठरत ठरतोय?
अ, खूपच अ, म्हणजे एक इनोव्हेटिव्ह अशा प्रकारचा प्रोग्राम वाटला मला. एक नाविन्यपूर्ण अशा प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रमामधील हा त्यांचा परफॉर्मन्स होता असं मला वाटतंय.
म्हणजे वैज्ञानिक
अ, वैज्ञानिक दृष्टिकोनातून अंधश्रद्धा त्यांनी निर्मूलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे की जी आपण अ, पारंपरिक म्हणजे पूर्वात पूर्व काळापासून आजही रोजी अ, लहान मुलांच्या मनामध्ये एक भूताबद्दल अ, भ्रम निर्माण झालेला असतो, तर तो दूर करण्याचा प्रयत्न या नाटिकेतून, या परफॉर्मन्समधून त्यांनी केलेला आहे.
अंधश्रद्धा या ठिकाणी जी आहे ती नायनाट व्हावी हा एक संदेश या त्यांच्या वेशभूषेच्या माध्यमातून, नाटिकेच्या माध्यमातून, गाण्याच्या माध्यमातून दिसतोय.